नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. पुढील 48 तास धोक्याचे, IMDचा रेड अलर्ट. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र खेड यांच्या वतीने समर कॅम्प संपन्न. रवींद्र चव्हाण यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड. आणि पिसडोली यादववाडी येथे सभामंडपाचं मान्यवरांच्या उपस्थितीत भूमिपूजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्रात पुढील 48 तास धोक्याचे ठरू शकतात, असा इशारा हवामान विभागानं दिलाय. कोकणात रेड अलर्ट जाहीर करण्यात आला असून विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. 22 मे पर्यंत पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. सातारा, कोल्हापूर, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुणे, ठाणे, मुंबईसह अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र खेड येथे दिनांक 15 ते 21 मे या दरम्यान समर कॅम्प आयोजित केला गेला होता. या कॅम्पमध्ये खूप कमी विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. 7 ते 13 या वयोगटातील मुलांनी भाग घेऊन अतिशय शिस्तबद्ध आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात हा सेमिनार पार पडला. या समर कॅम्पमध्ये घेण्यात आलेल्या चित्रकला स्पर्धेत निधी बेलोसे प्रथम, नुर्वी उतेकर द्वितीय तर श्रीश बेलोसे हिने तृतीय क्रमांक पटकावला. नृत्यकलेमध्ये नुर्वी उतेकर प्रथम, गायनकलेमध्ये नुर्वी उतेकर आणि आरुष उतेकर प्रथम, एकांश दळवी आणि श्रीश बेलोसे यांनी द्वितीय आणि इतरांनी उत्तेजनार्थ क्रमांक पटकावले. यावेळी ईश्वरीय चिल्ड्रन सॉन्गवर संगीत खुर्ची खेळण्यात आली. त्याचबरोबर सर्व मुलांना एक दिवस मेमरी मॅनेजमेंटचा धडा देण्यात आला. मनाची एकाग्रता वाढवण्याची युक्ती आणि कला याच्यावरती गीताबहिणजींनी सर्वांना मार्गदर्शन केलं आणि प्रॅक्टिकल डेमो करून दाखवला. फक्त 1.5 मिनिटामध्ये मुलांनी सांगितलेले अनेक 20 आर्टिकल्स लक्षात ठेवण्याची कला स्पष्ट केली. या कार्यक्रमाची सांगता माउंट अबू राजस्थानवरून आलेले ब्रह्मकुमार प्रकाशभाई आणि ब्रह्मकुमार विनायकभाई कोल्हापूर आणि गीताबेन यांच्या हस्ते मुलांना तिलक, प्रशस्तीपत्र आणि छोटीशी ईश्वरीय भेट, खाऊचा डबा आणि ईश्वरीय प्रसाद देऊन करण्यात आली. या कार्यक्रमाला पत्रकार अध्यक्ष अनुप जोशी सुद्धा उपस्थित होते.
राज्याचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या रायगड जिल्हाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची निवड करण्यात आली. यापूर्वीही रवींद्र चव्हाण यांनी वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी काम पाहिलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीमध्ये रवींद्र चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला होता. यावेळी त्यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई येथील पक्षाच्या कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत रवींद्र चव्हाण यांना रायगड जिल्हा अध्यक्ष पदाचं नियुक्तीपत्र देण्यात आलं. पक्षाने माझ्यावर मोठी जबाबदारी दिली असून पक्षाचं काम चांगल्या पद्धतीने पार पाडेल, असेही रवींद्र चव्हाण यांनी यावेळी बोलताना सांगितलं. जिल्ह्यातील तसेच तालुक्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी रवींद्र चव्हाण यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. जिल्हाध्यक्ष पदाच्या नियुक्तीवेळी प्रदेशाध्यक्ष, आमदार, सचिव, पक्षाचे उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, अनेक तालुकाध्यक्ष आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदी प्रदेश अध्यक्ष सन्माननीय जयंत पाटील साहेब व कोकण प्रभारी आमदार जितेंद्र आव्हाड साहेब यांनी माझी नुकतीच निवड केली. सर्व पक्षाच्या कार्यकारिणीचे व कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. जिल्ह्याच्या कार्यकारिणीमध्ये नवीन तरुण चेहऱ्यांना संधी देण्याचं काम ह्या महिन्यामध्ये पक्षाकडून केलं जाईल. काही ठिकाणी नवीन नियुक्त्या केल्या जातील, तर काही ठिकाणी चांगलं काम करणाऱ्या तालुका अध्यक्षांना पुन्हा संधी दिली जाईल. जिल्हा कार्यकारिणीमध्येही बरेचसे फेरबदल घडून येतील.
दापोली पिसडोली यादववाडी येथे श्रीकृष्ण नवतरुण विकास मंडळ आणि क्रांती महिला मंडळ यांच्याकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून नामदार योगेशदादा कदम यांच्या आमदार फंडातून 7 लाख रुपये निधी खर्च करून उभारण्यात येणाऱ्या श्रीकृष्ण मंदिर सभागृहाचं भूमिपूजन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या प्रसंगी माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौरोहिणीताई दळवी, माजी जिल्हा परिषद सभापती रेश्माताई सगडे, शाखा प्रमुख सदानंद खेडेकर, वाडी अध्यक्ष तुकाराम महाडिक, उपसरपंच प्रकाश चौगुले, साबळे गुरुजी आदी मान्यवर तसेच वाडीतील ग्रामस्थ बंधू भगिनी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वाडी मंडळाच्या सर्व सभासद बंधू भगिनींनी विशेष परिश्रम घेतले. योगेश दादा यांनी सभागृहाला निधी दिल्याबद्दल ग्रामस्थांकडून त्यांचे आभार मानण्यात आले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबई येथे राज्यस्तरीय खरीप हंगाम नियोजन बैठकीदरम्यान महाराष्ट्र शासनाच्या डिजिटल भारत आत्मनिर्भर महाराष्ट्र संकल्पनेला अनुसरून कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने शासन अधिक सक्षम, लोकाभिमुख आणि पारदर्शक करण्याच्या दृष्टीने कृषी विभागाने विकसित केलेल्या महाविस्तार AI ॲपचं लोकार्पण केलं. शेतकऱ्यांना शास्त्रशुद्ध आणि रिअल टाईम कृषीविषयक सल्ला देणाऱ्या महाविस्तार AI ॲपची माहिती सांगणारी AV या प्रसंगी सादर करण्यात आली. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र खेड यांच्या वतीने गुरुवार दिनांक 22 मे रोजी सकाळी 9:30 वाजता खेड शहरातील 10वी आणि 12वी परीक्षेत 90पेक्षा अधिक गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. हा सत्कार समारंभ महाडनाका येथील ब्रह्मकुमारी विद्यालयात होणार असून खेडमधील सर्व हायस्कूल आणि कॉलेजमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा या कार्यक्रमात गौरव करण्यात येणार आहे. जे विद्यार्थी पुढील ॲडमिशनसाठी बाहेरगावी गेले असतील, त्यांच्या पालकांनी हा सत्कार स्वीकारण्यासाठी उपस्थित राहावं. या कार्यक्रमासाठी विशेष पाहुणे म्हणून माउंट आबू येथून निवृत्त शिक्षक आणि अधिकारी ब्रह्मकुमार प्रकाश नवकुडकर उपस्थित राहणार आहेत. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील नेसरी येथून ब्रह्मकुमार विनायक कांबळे आणि ब्रह्मकुमारी शशिकला पाटील हे सुद्धा या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना शाबासकीसह पुढील वाटचालीसाठी प्रेरणा आणि आशीर्वाद मिळणार असून हा कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी असेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. सर्व गुणवंत विद्यार्थी आणि पालकांनी सकाळी 9:30 वाजता महाड नाका येथील ब्रह्मकुमारी विद्यालयात उपस्थित राहावं असं आवाहन सेवा केंद्राच्या वतीने करण्यात आलंय. कोकण रेल्वेच्या मार्गावरील वेरवली खुर्द मांडवकरवाडी येथे रेल्वे ट्रॅकवर दरड कोसळली होती आणि कोकण रेल्वेच्या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. यामुळे कोकण रेल्वेच्या मार्गावरील सर्व गाड्या रखडल्या होत्या. मात्र 3 तासाच्या प्रयत्नानंतर ट्रॅकवरील दरड दगड बाजूला करून परत गाड्या सुरू करण्यात आल्या. कोकण रेल्वेच्या मार्गावरून आता गाड्या मंद गतीने धावत आहेत. कोकण रेल्वेच्या मार्गावर पावसाळ्यात ठिकठिकाणी रेल्वेच्या मार्गांवर दरडी कोसळण्याची शक्यता असते, परंतु त्याची दक्षता किंवा काळजी अद्यापही घेतली नसल्याचं चित्र समोर आलंय. खेड शहराच्या हाकेच्या अंतरावर मुरडे गावी निसर्गरम्य परिसर असलेल्या ठिकाणी शिवतर रोड रस्त्यालगत माजी सरपंच प्रतापराव सावंत यांच्या प्रशस्त जागेत नव्यानं सुरू केलेल्या Sawant Brothers Hotel Chinese permit room beer बारचं उद्घाटन नुकतंच शिवसेना उपनेते संजयराव कदम आणि अण्णा कदम यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव, पप्पूशेठ चिकणे, सरपंच दशरथजी खामकर, अंकुश विचारे, दर्शन महाजन तसेच सोसायटी चेअरमन शेखरजी दळवी, रवींद्र खेडेकर, किसन बडबे, राजेंद्र चिनकटे, शशांक सिनकर, सुरेश खेडेकर तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राज्यस्तरीय खरीप हंगाम नियोजन बैठकीदरम्यान महाडीबीटी शेतकरी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या नावांची यादी जाहीर केली. शेतकऱ्यांना अनुदान, मदत आणि इतर फायद्यांचं वितरण सुलभ करणं हे या योजनेचं उद्दिष्ट असून यासाठी कृषी विभागानं अर्ज निवड प्रक्रियेची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही नवी पद्धत लागू केली आहे. या अंतर्गत वर्ष 2025-26 यासाठी प्रथमतः 1,51,352 शेतकऱ्यांची निवड झालेली असून त्यांना देण्यात येणारी अंदाजित देय अनुदान रक्कम 839.55 कोटी इतकी आहे. लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने मनीषा हॉटेलचे मालक आणि लायन्सचे सभासद विवेक कदम यांच्या वाढदिवसानिमित्त खवटी गावातील निराधार महिला सुशीला वाडकर यांना महिनाभराचं जिन्नस भेट म्हणून देण्यात आलं. या प्रसंगी खवटी गावचे प्रथम नागरिक सरपंच संजय दळवी उपस्थित होते. त्याचप्रमाणे ऐनवरे गावातील निराधार महिला सरीबाई जाधव, शकुंतला जाधव आणि वर्षा जाधव यांना देखील महिन्याभराचं जिन्नस भेट म्हणून देण्यात आलं. या प्रसंगी ऐनवरे गावचे ग्रामस्थ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खेड तालुकाध्यक्ष संजय जाधव, लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, विवेक कदम, महेंद्र शिरगावकर, ज्ञानेश्वर मरकड, संदीप मोरे आदी सदस्य उपस्थित होते. लायन्सच्या या उपक्रमाबद्दल खवटीचे सरपंच संजय दळवी आणि संजय जाधव यांनी विवेक कदम यांचं तोंड भरून कौतुक केलं आणि लायन्सच्या सर्व सभासदांचे आभार मानले.
लायन्स क्लबचे सदस्य आणि आमचे मित्र सन्माननीय विवेक कदम यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू महिलांना एक एक महिन्यात धान्य वाटप करत असताना या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र सहकारी शिरगावकर साहेब, त्याबरोबर मरकर साहेब, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रोहन जाधव, आमचे पुतणे सुभाष जाधव, ललित जाधव आणि ह्या तिन्ही भगिनी आमच्या सलीबाई हरबा जाधव, वर्षा आनंद जाधव आणि शकुंतला बाबू जाधव या तिन्ही निराधार महिला आहेत. आमचे मित्र विवेक कदम यांच्या वाढदिवसानंतर हा कार्यक्रम राबवणार आहोत असं मला आमचे मित्र आणि लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष सन्माननीय रोहनजी विचारे यांच्या माध्यमातून मला विचारणा झाली. विचारल्यानंतर मग माझ्या नजरेसमोर लगेच या तीन आमच्या ज्या माता आहेत, त्या भगिनी आहेत की ज्यांना खरोखर आधार नाही आहे, तर त्यांना कुठेतरी मदत व्हावी म्हणून मी त्यांच्यावर ही संकल्पना बोलून दाखवली आणि ती बोलवल्यानंतर क्षणाचाही विलंब न होता रोहन शेठ असतील, आमचे विवेक कदम असतील, मंत्री साहेब आमचे शिरगावकर साहेब असतील, या सगळ्यांनी कुठल्याही क्षणाचा न विचार करता बुवा चला आपण त्या भगिनींना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण काहीतरी मदत करूया की ज्यांना महिनाभर काहीतरी मदत होईल. आणि म्हणून आपण जो हा उद्दात हेतू लायन्स क्लब तर्फे करतातच, पण वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा विवेक शेठ असेल किंवा आमचे रोहन शेठ असेल किंवा तुम्ही तुमची सगळी टीम नेहमीच गोरगरिबांना मदत करत करत असता आणि म्हणून तुम्हाला जेवढे धन्यवाद तेवढे कमी आहेत. मी या प्रसंगी परमेश्वरा या परमेश्वरा त्या आमच्या विवेक कदमांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांचे सहकार्य आहेत, त्या सहकार्यांच्या माध्यमातून सगळे काम करतात, त्या सगळ्यांना सुख समृद्धी लाभो आणि असंच उत्तरोत्तर कार्य त्यांच्या हातून घडो अशी परमेश्वराची प्रार्थना करेल. आणि परत एकदा तुम्ही या आमच्या भगिनीचा विजय करा म्हणून आपल्या सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.